वाघेश्वर केसरी ढवळ मैदानाचा सेमी क्रमांक 3 सुटला. या सेमी क्रमांक 3मध्ये आपला उर्मिलाताई मानेश्वर गायकवाड यांचा कंदूरचा राजा आणि त्याचा पायरासुद्धा टॉप होता. कंदूरचा राजा भरपूर दिवसांनी मित्रांनो मैदानात आला आणि जेव्हा जेव्हा मैदानात तेव्हा मैदान गाजवतो. आणि आजच्या वाघेश्वर केसरी मैदानामध्ये सेमी क्रमांक 3चा निकाल घेतला तो कंदूरच्या राजाने आणि त्याचा पायरासुद्धा मित्रांनो टॉप होता. या A1 जोडीने निकाल घेतला. बघताय काय सुंदर अशी टॉप गाडी पळाली राजाची. जर पायऱ्याचं समीकरण चांगलं जुळून आलं की राजा गुलाल घेतो का, तर 100% घेतो. आणि ताईसुद्धा टॉपचं नियोजन करतात. मला वाटतं वैभव कदम गिरवी यांचा भोला आज मित्रांनो त्याचा पायरा होता. तर अपडेट आवडले असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्राचे सर्व अपडेट वरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
खूप सुंदर अशी गाडी पाळली भोळाची आणि कंदूरच्या राजाची. आणि व्हिडिओ आवडले असेल तर पुन्हा एकदा मित्रांनो व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.